तुम्ही ज्या वयात मोबाईलवर गेम खेळताय त्या वयात जपानमधली पोरं मोबाईल तयार करतायत. उन्हाळ्याच्या दिवसात आमचा महिला वर्ग उन्हाळी पदार्थ तयार करायला सगळ्यांना घेऊन बसतो, ते पापड, कुरवंड्या, बिरवंड्या. जपानमधल्या महिला कॅल्क्युलेटर, संगणक आणि मोबाईल अशा एकत्र येऊन तयार करतात, पापड घातल्यासारखे, इतक्या सहज. गुण असतो, शोधायला हवा आणि तो कळतो एखाद्या अवचित क्षणी अचानक. म्हणजे पोराचे पाय पाळण्यात दिसतात असं आपण म्हणतो ना, ते दिसतातच, फक्त ते बाहेर काढायला हवेत. पण आपली अडचण काय आहे, आता माझ्यासारखा बोलतो, मी MSc physics आहे, फिजिक्समध्ये रँकर आहे, मी प्राध्यापक होतो, पण आज माझी ओळख काय आहे, माझ्या त्या शिक्षणाचा आणि माझ्या बोलण्याचा कुठेही दुरान्वय संबंध नाही. पण आज मी महाराष्ट्राला माहिती झालो तो निव्वळ माझ्या बोलण्याच्या कौशल्यावर. पण हे खरं आहे की मला माझे वडील असंही म्हटले होते, तेही प्राचार्य होते, की बोलून काय पोट भरणार आहे का? त्यामुळे आमच्या पालकांचा खरंच एक समज आहे की आपलं पोरगं जर असं काय करायला लागलं, ते डान्सच करतंय, ते क्रिकेटच खेळतंय. अहो, सचिन तेंडुलकर या देशातला सर्वाधिक श्रीमंत आहे. काय अडचण आहे तुमचा मुलगा तेंडुलकर झाला तर? काय अडचण आहे तुमचा मुलगा एखादा उत्तम गायक झाला तर, AR Rahman झाला तर? आपण या गुणांना वाटा निर्माण करून दिल्या पाहिजेत, त्या रोखू नका, त्या अडवू नका. आता प्रत्येक क्षेत्र व्यावसायिक झालंय, काही असू द्या, सगळ्या क्षेत्रांमध्ये प्रसिद्ध आहे, सगळ्या क्षेत्रांमध्ये पैसा आहे. त्यामुळे तुम्हाला जे आवडतं ते करा, अमर्यादपणे करा, यश तुम्हाला गाठता येईल, ही वस्तुस्थिती आहे.